आरोग्य विभागाचं बनावट जॉइनिंग लेटर, शासकीय अधिकाऱ्यांच्या नावाचे नकली शिक्के, नोकरीच्या नावावर लाखोंची फसवणूक करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश. आरोग्य विभागातील आरोग्य सेवक या रिक्त पदांवर नोकरी लावून देण्याच्या नावावर तरुणांची लाखो रुपयांची फसवणूक करणाऱ्या रॅकेटचा अमरावती पोलिसांनी भंडाऱ्यात पर्दाफाश केला आहे आणि या प्रकरणात अमरावती पोलिसांनी भंडाऱ्यातून दोघांना अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्यांमध्ये भंडाऱ्याच्या एकाचा तर पुणे येथील एकाचा अशा दोघांचा समावेश आहे. त्यांच्याकडून आरोग्य सेवक पदाचे बनावट जॉइनिंग लेटर आणि त्यासाठी लागणाऱ्या अधिकाऱ्यांच्या पदाचे बनावट सिक्के पोलीस पथकानं ताब्यात घेतल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. विजय यावलकर असं भंडाऱ्यातून अटक केलेल्या व्यक्तीचं नाव असून पुण्याच्या व्यक्तीचं नाव तपास अधिकाऱ्यांनी सांगण्यास नकार दिला आहे. या रॅकेटमध्ये आणखीन काही जणांचा समावेश असून त्यांनाही लवकरच ताब्यात घेण्यात येईल असंही अमरावती पोलिसांनी म्हटलेलं आहे. भंडारा जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागात आरोग्य सेवक या पदावर नियुक्ती करण्याकरिता भंडाऱ्याचे विजय यावलकर आणि त्यांच्यासह असणाऱ्या रॅकेटमधील अन्य यांनी प्रति उमेदवार पंधरा लाख रुपये घेतले. अमरावतीच्या दर्यापूर पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या एका गावातील तरुणांकडून ही रक्कम घेतल्यानंतर त्याला आरोग्य विभागात नियुक्त करण्यात आल्याचे बनावट जॉइनिंग लेटर देण्यात आले. मात्र तो तरुण जेव्हा भंडाऱ्यात नोकरीवर रुजू होण्यास गेला तेव्हा त्याची फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. त्यामुळे त्यांनी अमरावतीच्या दर्यापूर पोलीस ठाण्यात या रॅकेटविरोधात तक्रार दाखल केली आणि या अनुषंगाने दर्यापूर पोलिसांचं एक पथक या आरोपींच्या मागावर होतं. सापळा रचून या पथकाने विजय यावलकर यांच्याशी संपर्क साधून त्याला शिताफीनं पुण्याच्या अन्य एका आरोपीसह भंडाऱ्यातून अटक केली. या कारवाईमुळे भंडारा जिल्हा परिषद प्रशासनात मोठी खळबळ उडाली आहे.
आम्ही अमरावती ग्रामीण दर्यापूर पोलीस स्टेशनमधून आलो आहे, पी एस आय नागे. आमच्या इथे एक चारशे वीस फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला होता. त्यामध्ये अ, भंडाऱ्याचा आरोपी निष्पन्न होण्यासाठी आलो. एक पुण्याचा आरोपी निष्पन्न केला, त्याला ताब्यात घेऊन अटकेत आहे तो. त्याला घेऊन भंडाऱ्याला आलो. भंडाऱ्याचा एक अ, नाव गोपनीय ठेवता, नाव न घेता एक इथला आरोपी आज ताब्यात घेतला. त्यांच्यापासून अजून तिसरा आरोपी, चौथा आरोपी, जे काही जेवढे आरोपी होत असतील तेवढे निष्पन्न करणं आहे आणि गुन्ह्यातील अ, जे डॉक्युमेंट्स आहेत, अ, रक्कम आहे ते त्यांच्याकडून रिकव्हरी करणं. सरकारी नोकरी लावून देतो याचा आमिष देऊन, अर्जदारांना आमिष देऊन त्यांच्याकडून अ, पैसे घेऊन त्यांची फसवणूक केलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Bhandara.